फाशी मिळणार नाही,
मनोज जरांगे काय म्हणाले हे आपण सर्वांनी ऐकले. मालेगावातील डोंगराळे या गावामध्ये जे प्रकरण घडले त्याच्यामधील आरोपी विजय खैरनार याला कोणतीही तात्काळ लगेच शिक्षा होणार नाही. त्याचं कारणही तसंच आहे. आईवडिलांनी आपली लेक गमावली, त्यांना त्यांचं दुःख आहे. त्यांची फक्त आता एकच मागणी आहे, या प्रकरणातील आरोपी विजय खैरनार याला तात्काळ शिक्षा व्हावी. पण तसं होणार नाही. आपल्याला सर्वांना आठवतंय कोपर्डीमध्ये जे प्रकरण घडलं होतं त्याच्यामधील आरोपीला अजूनही शिक्षा भेटली नाही. आत्ताच दोन महिन्या अगोदर सातारामधील सासपाडे या गावामध्ये एक घटना घडली होती. त्या गावामधील आर्या चव्हाण तिच्याबरोबरही असंच कृत्य घडलं होतं. तरी देखील त्या प्रकरणातील आरोपीला अजूनही शिक्षा मिळालेली नाही. आणि आता मालेगावच्या डोंगराळे गावामध्ये घडलेलं हे प्रकरण, आईवडिलांचं दुःख तेव्हा कमी होईल जेव्हा आरोपीला तात्काळ शिक्षा मिळेल. या आरोपींना शिक्षा होता होता दहा पंधरा वर्ष निघून जातात, तरी देखील त्यांना योग्य ती शिक्षा मिळत नाही. म्हणूनच मनोज जरांगे मालेगावमध्ये जे प्रकरण घडलंय त्या प्रकरणामधील आरोपीला कोणती शिक्षा द्यावी, मनोज जरांगे नेमकं काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
फाशी मिळणार नाही. कोपर्डीच्या प्रकरणात आणखीनही आरोपीला फाशी नाही मिळाली. मी लाडकी लेक म्हणता, लाडकी बहीण म्हणता, फाशी होईल का नाही ही शंका आहे. त्यापेक्षा एन्काउंटर करून टाका. संपवायचे म्हणजे संपवायचे. आणि जर तुम्ही हे नाही दोन महिन्यात संपवायचे आणि फाशी द्यायची तरच धाक बसल, दरारा निर्माण होईल आणि असे कृत्य मुलींवरती, लेकीबाळींवरती पुन्हा होणार नाही. आणि तुम्ही असं नाही केलं तर पूर्ण राज्यात आम्ही आंदोलन सुरू करणार आहे.
अ, सत्तेत असलेले झिरवाळ देखील होतात आणि मुख्यमंत्र्यांशी बोलणं केलं आणि काही नोटिंग अर्ज तयार करून आपण दिलं, काय सांगा?
हा मी मंत्री महोदय झिरवळ सर साहेबांच्या लक्षात राहू नये किंवा राहणार नाही म्हणून एक काही गोष्टी लिहिल्या, काही कुटुंबालाही लिहायचं सांगितलं की याच्यात उज्ज्वल निकम साहेबाची तातडीनं घोषणा करा तुम्ही. मी आता गाडीत बसलो की मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना बोलणार आहे, कारण विधी व न्याय मंत्रालय हे खातं त्यांच्याकडे आहे. तुम्ही सेपरेट बेंच पण द्या, फास्ट ट्रॅक कोर्टात पण ही केस चालवा. दोन महिन्याच्या आत चालवण्यासाठी पूर्वीच्या कायद्यात तुम्हाला दुरुस्ती करावी लागणार आहे, नुसतं असं म्हणून चालणार नाही. तर येत्या कॅबिनेटला मंगळवारी तुम्ही कायद्यात तरतूद करा या विषयाची आणि कायदा दुरुस्त करून तो कडक करा, हे ही ही मागणी करणार आहे. एन्काउंटरच्या बद्दल सुद्धा बोलणार आहे. तुम्हाला जर ते होणार नसेल तर तुम्हाला एन्काउंटर करावं लागणार आहे, नसतं राज्यात मात्र आता आम्ही तुम्हाला मग नाही फिरू देणार.
दादा दादा वर.
आणि नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांना, सगळ्या जाती धर्मांच्यांना मी आवाहन करून हात जोडून विनंती करून सांगतो, मालेगावकरांनी आपल्या लेकीसाठी उठाव केला न्यायासाठी, पूर्ण नाशिक जिल्हा बंदची लगेच हाक द्या, म्हणजे टप्प्याटप्प्यात पूर्ण राज्य बंदची आपल्याला हक्क दि हाक द्यायची. आणि त्याच्यात पूर्ण ताकदीनं मी उतरणार आहे की पूर्ण राज्य टप्प्याटप्प्यानं बंद होणार. आणि याच्याही पुढे सांगतो, जिल्हे तर सगळे बंद होणारच. जर का मुख्यमंत्र्यांनी कायदा बनवला नाही फाशी जर दिली नाही, सेपरेट बेंच दिला नाही, उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती केली नाही, बाललैंगिक अत्याचाराच्या अंतर्गत त्या कोर्टात जर ही केस चालवली नाही फास्ट ट्रॅकमध्ये किंवा एन्काउंटर जर केला नाही, ही जी आमची यज्ञाताई आहे ना, या महाराष्ट्रातल्या करोडो करोडो लाडक्या लेकीचे रस्ते आहेत राज्यात, पुन्हा या रस्त्यावर मंत्र्यांनी पाय नाही ठेवायचा. फोटो बघितल्याच्या नंतर कॅबिनेटमध्ये कायद्यात दुरुस्ती करण्याचा, कायदा पारित करण्याचा विधेयकच आणणार हे मी छाती ठोकून सांगतो. फक्त एकदा त्या ताईचे फोटो मुख्यमंत्र्यांनी बघावं, ते कायद्यात बदल करतील. पण आता पुढच्या काळात असाच कायदा होणं गरजेचं आहे. ताबडतोब चार्जशीट, एक महिन्याच्या आत चार्जशीट, दुसऱ्या महिन्यात लगेच केस बोर्डावरती आणि लगेच फाशी, तर दरारा बसत नाही तर बसत नाही, नसता इन्काउंटर, खेळ खलास.
सीएम साहेब कायदा करतील अशी तुम्हाला गॅरंटी आहे का?
तुमची
फोटो बघितला तर करतील. त्यांना जर लाडकी बहीण वाटते आणि त्या लाडक्या बहिणीची लाडकी लेक जर वाटती आणि त्यांना जर ही लाडकी लेक वाटत असेल, त्यांनी फक्त त्या लेकीचा एकदा फोटो बघावा, कायदाच बनवतील. नस जर नाही बनवला, फोटो बघून जर त्यांनी कायदा नाही बनवला, इतका निर्दयी काळजाचा मुख्यमंत्री पुन्हा महाराष्ट्रात होणार नाही.
कायदा बदल एक मिनिट थांबव. त्यानंतर तुमची भूमिका काय असेल?
मी तर पूर्ण राज्यात शब्द दिलाय कुटुंबाला, कुटुंब जिथं जिथं उभा राहील म्हणून तिथं तिथं उभा राहायला मी तयार आहे. ते म्हणतील त्या पद्धतीचं आंदोलन करायला तयार आहे. त्यांनी मला आत्ताच सांगितलं, दहा दिवसाचा शब्द आम्हाला सरकारनं दिलाय, अकराव्या दिवशी आंदोलन तुम्हाला आमच्या गावात यावं लागेल. कुटुंबाचा फोन आला की अकराव्या दिवशी तुम्हाला इथं दिसणार, राज्यसुद्धा बंद दिसणार. पुन्हा आमच्या लेकीला न्याय नाही मिळाला तर आमच्या लेकीचा रस्ता आहे राज्यातला, पुन्हा मंत्र्यांना रस्त्यावर यायचं नाही पुन्हा आमच्या राज्यातल्या.
उद्या जन आक्रोश कडक करू असं फक्त सांगितलं जातं, फक्त त्याच्या बाबतीत कुठली तरतूद या ठिकाणी होत नाही आणि अंमलबजावणी होत नाही.
काय भया काय असतं माहिती आहे का, त्या ताकदीनं ल लावून धरायला लागतं. नुसती घटना घडली की बोल घेवड्यासारखं नेत्यांनी जमायचं आणि कुटुंबाच्या अवतीभोवती बसायचं आणि आम्ही तुमच्या दुःखात सहभागी आहेत म्हणायचं, बेगडेपणा करायचा आणि घरी जाऊन झोपायचं. याने कायद्यात बदल होणार नाही, राज्यात कोणालाही न्याय मिळणार नाही. तुम्ही इथं जात शोधू नका, इथं माणुसकी शोधा आणि एक लेख शोधा. मग तुम्ही सरकारनं जर हे शोधलं, तुम्हाला राजकारणात नादं लागले जात शोधायची, तुम्ही याच्यात जात शोधू नका तर माणुसकी शोधा सरकार म्हणून आणि लेख शोधा. हो, तुम्ही ले लेख शोधायचा लागा. एकदा फक्त मुख्यमंत्र्यांना म्हणा फोटो बघा, फक्त एकदा ते फोटो बघा ताईचे, तुम्ही बघितले नसतील तर.
दादा लोटू नका यार प्लीज.
ह्या दोन तीन दिवसात आत्ताच्या खरी राज्याला माहिती मिळाली की ती क्रूरपणे ती हत्या झाली. तिचा चेहरा ओळखायला येत नाही हे सांगायला प्रसारमाध्यमातून खरंच नाही पाहिजे. लोक खूप हळहळ करतायत. खूप मोठमोठ्याले दगडं घालून तिचा चेहरा विद्रूप करण्यात आला तीन वर्षाच्या लेकीचा. आत्ताही मी ते फोटो बघितले, मी आधी बघितले नव्हते. इतकं वाईट कृत्य त्या नराधमाने केलं. म्हणून मी सरकारला असं सांगतो, फाशी मिळणार नाही. कोपर्डीच्या प्रकरणात आणखीनही आरोपीला फाशी नाही मिळाली. जर खरंच त्या तीन वर्षाच्या लेकीला तुम्ही लाडकी लेक म्हणता, लाडकी बहीण म्हणता, तर मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी खरंच लाडकी लेक वाचवायची असेल तर फाशी होईल का नाही ही शंका आहे. त्यापेक्षा एन्काउंटर करून टाका, तुम्ही एन्काउंटर करून टाका.
एकदम करेक्ट.
हे चार्जशीट काय लवकर येणार नाही, हे साक्ष पुरावे काय लवकर सापडणार नाहीत, पळवाटा कायद्यातल्या खूप शोधल्या जाणार. जर पुन्हा असं जसं आपल्या यज्ञाताईला झालं तसं कायदाच यज्ञाताई म्हणून एक नवीन कायदा पारित करायचा किंवा त्याच कायद्यात दुरुस्ती करायची, दोन महिन्याच्या आत चार्जशीट दाखल करून बाललैंगिक अत्याचाराचा जो कोर्ट आहे, जो अधिनियम आहे, त्या अंतर्गत ही केस चालवायची, सेपरेट बेंच द्यायचा आणि ही केस तातडीनं चालवायची. दोन महिन्याच्या आत आरोपींना फाशी द्यायची. दोनच प्रयोग करणं सरकारनं गरजेचं आहे, तरच राज्यात धाक जाईल. पहिला प्रयोग एकतर आरोपीचा लगेच एन्काउंटर करणे, तर तुम्ही लाडकी लेक म्हणा, लाडकी बहीण म्हणा, नसता तुमच्या तोंडाला काळं फासून घ्या तुम्ही सरकार म्हणून. पुन्हा इथं मारायची नाही आमच्या राज्यात, पुन्हा पुन्हा रस्त्यावर नाही यायचं. आणि आम्ही राजकारणी बेगडे नाहीत, आम्हाला कायदा तोडायला लावू नका,
कायदा होईलच.
कायदा तोडायला लावू नका एवढीच आमची मागणी. तुम्ही कडक कायदा करा, पुन्हा राज्यात यज्ञाताईसारखे प्रकार होणार नाहीत याची काळजी मुख्यमंत्र्यांनी घ्यावा.
आज मालेगावच्या डोंगराळे गावामध्ये ही घटना घडली, उद्या आणखीन दुसरीकडे घटना घडेल, तरी देखील आरोपीला योग्य ती शिक्षा दिली जाणार नाही. त्यामुळे हे प्रकार वारंवार घडत जातील. सरकारने आता कायदा चेंज करणं गरजेचं आहे. जेव्हा जेव्हा अशा घटना घडतील त्या घटनेचा निकाल तात्काळ पंधरा दिवसात नाहीतर एक महिन्यात लावायला हवा, तरच पुन्हा असं कृत्य घडणार नाही. जर सरकारने यावेळेस मालेगावच्या डोंगराळे गावामध्ये घडलेल्या प्रकरणामध्ये पंधरा दिवसात किंवा एक महिन्यात, जास्तीत जास्त दोन महिन्यात योग्य तो निर्णय घेतला नाही तर अशा प्रकारच्या घटना वारंवार होतील.